श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की सर्व ठीक असाल. तर आजचा आपला व्हिडिओ खूप खास होणार आहे. तर का म्हणून तर बघू शकताय तर बघू शकताय तुम्ही सकाळी सकाळी छान असे विठ्ठलाचे दर्शन झालेले आहे आणि बघू शकताय खूप छान असा दिवस आहे आणि आज आहे खास महिलांसाठी आणि माझ्या ताईंसाठी खूप छान आहे. तर बघू शकताय आज होती वटपौर्णिमा, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही सुद्धा विठ्ठलाचे दर्शन वगैरे करायचं असेल तर तुम्ही करू शकता आहे. खास मूर्ती आणलेली आहे, त्याची छान अशी पूजा वगैरे विधी केलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवत आहे की तुमचे सुद्धा दर्शन झाले पाहिजे आणि खास दिवसामध्ये खास दर्शन. तर बघू शकता आजचा दिवस खूप छान आहे महिलांसाठी, माझ्या गृहिणींसाठी, ताईंसाठी. तर आज होता वटपौर्णिमा, तर सर्व आपल्या ज्या काही महिला आहे तर आपल्या पतीसाठी लंबी उमरसाठी अशा व्रत वगैरे पकडतात आणि खूप छान असा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी महिला खूप जास्त खुश असतात आणि आपल्या एकदम नटून धटून छान अशा आपल्या पतीसाठी मागणी करतात आणि त्यांच्यासाठी व्रतसुद्धा करतात. तर बघू शकताय नंतर आपण आलो आहे शिवमंदिरामध्ये. तर बघू शकताय शिवमंदिराचे दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे. खूप छान असं दिसत होतं तुम्हाला, बघू शकता फूल आणि फुलं वगैरे करून छान असं केलेलं आहे, दर्शन वगैरे झालेलं होतं. नंतर आज मला जायचं होतं, छानशी तयारी वगैरे करून घेतली आहे, सिंपल साधी असं तयारी झालेली आहे. नंतर मला जायचं होतं वटपौर्णिमासाठी, तर तयारी वगैरे केलेली होती, तर तिकडे पूजेसाठी जायचं होतं. तर बघू शकता खूप जास्त उशीर झालेला होता. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे तर उशीर तर होतातच, कारण सण वगैरे राहिले किंवा असं काही राहिलं पूजापातीचं खूप जास्त दिवस चालला जातो. तर बघू शकताय नंतर मला जायचं होतं, तयारी वगैरे करून घेतलेली आहे. तर बघू शकताय ताटामध्ये मी संपूर्ण काढून घेतलेलं आहे, फुलं वगैरे घेतलेले आहे, आंब्याची जी काही दोन घेतलेले आहे मी, तर तुम्ही बघू शकता आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. आणि जे काही आपलं आपण गडवा घेतो त्याला छान असे पाच प्रकारे आपण त्याला हळद कुंकूने लावून घ्यायचं आहे बोटे. आणि बघू शकताय नंतर सर्वात महत्त्वाचं आहे हळदी. तर बघू शकताय हळदीने आपल्याला तिथे छापे मारायचे असतात, पाच किंवा सात टाकतात कोणी. तर बघू शकताय नंतर आपल्याला क कापड घ्यायचा असतो आणि कापडसुद्धा आपण घेतलेला आहे. संपूर्ण अशी तयारी झालेली आहे. तर आपली तयारी झाल्यानंतर आपल्याला जायचं होतं. तर बघू शकता आहे तुम्ही छान पद्धतीने मी तयारी केली आहे, साधी सिंपल झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा बघू शकता आहे जात आहे. तर जवळच झाड वगैरे होतं, तर तिथे पूजा पाती वगैरे करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशी सुखमय आनंदामध्ये छान अशी पूजा झालेली आहे. तुम्हीसुद्धा केलेली असेल. आणि माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आणखी असे दिसणार आहे. तर बघू शकताय तुम्ही माझी पूजा झालेली आहे. तिकडे सात वेळा मी दोऱ्याने छान असे बांधून घेतलेले आहे, गठन वगैरे छान. आणि नंतर काय करायचं आहे, पूजापाती झाल्यानंतर आपल्याला सात वेळा फिरून घ्यायचं आहे. छान असे दोरी वगैरे आणि कधीही तुम्हाला जर वडसावित्रीची पूजा करायची असेल तर पांढऱ्या कलरचाच धागा घ्यायचा, कलर धागा घ्यायचा नाही, त्याचा मान वगैरे नसतात. आणि नंतर बघू शकताय सात वेरा फिरून झाल्यानंतर आपली पूजापाती झालेली होती. नंतर जे कापड वगैरे असतात ना ते ठेवून द्यायचं असते. तर बघू शकता आहे सर्व झालेलं होतं, पूजापाती फुलं वगैरे वाहून घेतलेले आहे, हळदी कुंकू आणि अक्षदा संपूर्ण वाहून घेतलेले आहे. आणि तुम्हाला एक सांगते खास, तर छापे वगैरे मारून घ्यायचे आहे, पाच किंवा कोणी सात पण मारतात. तर बघू शकता हळद घ्यायची आहे आणि तिथेच वडाच्या झाडाला छान असे छापे मारून घ्यायचे आहे. तर नंतर काय करायचं आहे, हळदीचा आपण पिंडीसारखं गणपतीसारखं काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आहे. तर पूजा वगैरे सर्व झालेली होती आणि खूप जास्त गर्दी होती इथे पूजासाठी. तर तुम्हाला माहीत आहे संपूर्ण दिवस हा वटी वगैरे भरण्यामध्ये आणि पूजापाती करण्यामध्ये चालला जातो. तर बघू शकता तुम्ही माझी पूजाविधी झालेली होती. नंतर मला वटी भरायची होती. तर बघू शकताय तुमच्याकडे जर साज वगैरे जर नसेल घरी तर तुमच्याकडे जे काही उपलब्ध आहे, तुमचे जे काही बांगड्या वगैरे आहे तुम्ही कधी यूज नाही केल्या ते तरी तुम्ही देऊ शकता आणि वटी भरू शकता. तर बघू शकताय माझ्या साईडच्या इकडल्या संपूर्ण ताई वगैरे, माझ्या माहेरची माणसं बघू शकताय तुम्ही किती छान असे वातावरण आहे इकडे. तर बघू शकता आम्ही संपूर्ण ताई काकू वगैरे घराशेजारचे संपूर्ण आम्ही पूजापाती करण्यासाठी आलो होतो. तर छान पद्धतीने सुख शांतीने आमची पूजा वगैरे संपूर्ण झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने छान अशी पूजा केलेली आहेत का, तर नक्की सांगा. आणि बघू शकता आहे आमची पूजा तुम्हाला कशी वाटली आहे. आणि छोटे छोटे मुलंसुद्धा आलेले होते. तर बघू शकताय तुम्ही, तर आई वगैरे असल्यानंतर मुलं तर येतातच. तर बघू शकताय तुम्ही ते पण आमच्यासोबत आलेले होते आणि ते पण खूप जास्त आनंद घेत होते. तर बघू शकता आहे मागच्या साईडला एक बैलाची जोडी दिसते तुम्हाला, खूप कलरफुल आणि किती छान दिसत आहे ना. बघू शकताय आजी आहे माझ्या शेजारची. तर खूप छान आम्ही पद्धतीने दर्शन वगैरे करून घेतलं आरामामध्ये, कोणत्याही प्रकारे घाई गडबड झालेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय आम्ही स्टेप बाय स्टेप छान पद्धतीने पो पोती वगैरे जे काही आहे त्यांचं जे काही पूजा वगैरे व्हायच्या होत्या त्या संपूर्ण करत होत्या. तर माझी सर्वात पहिले झालेली होती, कारण ते सर्व लेट आलेले होते तर त्यांच्यासाठी थांबलेले होते. तर नंतर मग पूजापाती झाल्यानंतर छान पद्धतीने सर्वांनी मिळून दर्शन वगैरे करून घेतलं आणि स्टेप बाय स्टेप सर्वांनी आम्ही आरती वगैरे सुद्धा म्हणून घेतलेले आहे. आरतीसुद्धा खूप छान पद्धतीने झाले, संपूर्ण पूजाविधीसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर संध्याकाळची वेळ होती तर साबुदाणा वगैरे भिजून घेतलेला होता आणि फराळ केला छान आणि देवालासुद्धा नैवेद्य लावून घेतलेला आहे. आशा करते की तुमचासुद्धा दिवस हा छान गेला असेल.